अंबाजोगाई शहरातील प्रत्येक नागरिक नगर परिषदेच्या वतीने पुरवठा होणाऱ्या पिवळसर पाणी पाण्यामुळे हैराण असल्याचे दिसत आहे. जनतेची घुसमट शहरातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना कळत नाही का? तर नक्की कळते. सूड कसा उगवायचा हे राजकीय नेत्याकडून शिकावे. अंबाजोगाई शहरातील जनता नेमकी कोणाच्या पाठीशी आहे हे गेल्या अनेक निवडणुकीत नेत्यांना अंदाज येत नसल्याने नेत्यांनी जनतेवर एक प्रकारे सूड उगवण्याचा प्रकार अंबाजोगाई शहरात मानला जात आहे. त्याचे झाले असे, अंबाजोगाई नगर परिषदेच्या वतीने होणारा पाणीपुरवठा दूषित पिवळसर रंगात होत असल्याने जनतेत अस्वस्थता पसरली आहे. सोशल मीडिया तसेच इतर माध्यमाद्वारे दूषित पाणी पुरवठा होत असल्याची जनतेतून ओरड होत आहे. मात्र संवेदनहीन बनलेले अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन जनतेच्या तक्रारीची दखल घ्यायला अजिबात तयार नाही. प्रशासनाला जाब विचारणारे अंबाजोगाई शहरात दोनच नेते आहेत. इतर कार्यकर्त्यांना प्रशासन अजिबात दाद देत नाही. यापूर्वी अनेक वेळा असे प्रकार घडले आहेत. गेली तीन चार वर्षापासून निवडणुका नाहीत, कधी होतील कोणीही खात्रीने सांगू शकत नाही. आता जनतेसाठी कितीही केले तरी ऐनवेळी जनता काय निर्णय घेईल, नेत्यांना जनतेचा अंदाज येईना झालाय. त्यामुळे आपण भूमिका घेतली नाही तर किती प्रशासन जनतेचे हाल करू शकते हेही जनतेला कळाले पाहिजे. त्यामुळे एकाही राजकीय नेता, कार्यकर्ता नगर परिषद प्रशासनाला गेली अनेक दिवसापासून पिवळसर दूषित पाण्याचा पुरवठा होऊनही प्रशासनाला विचारायला कोणी तयार नाही. नेते कार्यकर्त्यांनी घेतलेली भूमिका योग्य की अयोग्य आता जनतेनेच ठरवावे लागेल. तोवर दूषित पाण्यामुळे कोणाचा बळी जाऊ नये एवढेच. मध्यंतरी अशाच दूषित पाण्याचा परिणामामुळे सोलापूर शहरामध्ये दोघांचा बळी गेला हे विसरून चालणार नाही. अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन आता या पिवळसर पाण्याच्या संदर्भात किमान जनतेसमोर येऊन या संदर्भात स्पष्टीकरण दिले पाहिजे. तसेच अंबाजोगाईच्या जलकुंभावर त्रुटीचा अभाव आहे का, पाणी स्वच्छता पाण्याला स्वच्छ केले जात नाही का, या सर्व गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजे, तरच जनतेचा समज गैरसमज दूर होईल. अन्यथा राजकीय नेते आपला सूड उगवतील, प्रशासन डोळेझाक करेल, मात्र यामध्ये कोणाचाही बळी जाता कामा नये एवढे मात्र नक्की.